नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक एकोणतीस जून, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या कोणत्या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे, तर कोणकोणते जिल्हे आहेत ते जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आज दिनांक अठ्ठावीस जून, तर आज बऱ्याचशा भागामध्ये आपल्याला जे आहे दुपारनंतर पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. तसेच आज रात्रीच्याला सुद्धा आपल्याला जे आहे आज रात्रीच्याला आपल्याला काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर त्यामध्ये जे आहे अकोला, अमरावती तसेच लोणार, खामगाव, करंजा, चिखली, वाशिम आणि हिंगोली हिंगोलीमध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल. परंतु अकोला, खामगाव, अमरावती, अकोट आणि करंजा या भागामध्ये आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे परभणी, नांदेड या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला आज रात्रीच्या रात्रीच्याला पाहायला मिळू शकते. तसेच इकडं जर बीड जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे बीड, अहमदनगर, जामखेड, करमाळा तसेच लातूर आणि इतर भागामध्ये जे आपल्या इतर जिल्ह्यामध्ये जे आज रात्रीच्याला फक्त जे आहे हवामान कोरडे राहील. फक्त काही भागामध्ये आपला हलका ते रिमझिम पाऊस पडू शकतो. जास्त मोठा पावसाची शक्यता आपल्याला आज रात्रीच्याला पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या उद्या तसेच आपलं जे आहे आज मध्यरात्री सुमारामध्ये सुद्धा आपल्याला कोणत्याही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही. फक्त आज रात्रीच्याला विदर्भातील अकोला, अमरावती याच भागामध्ये आज रात आज रात्रीच्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच उद्या दिनांक जे आहे एकोणतीस जून, तर उद्या जे आपल्याला नेहमीप्रमाणे सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आपल्याला हवामान कोरडेच राहणार आहे. त्यामुळे जे आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे करू शकतात. तसेच जे आहे दुपारनंतर जे आहे वातावरणामध्ये बदल होऊन दुपारनंतर पावसासाठी पोषक वातावरण तयार होईल आणि दुपारच्या सुमारामध्ये आपल्याला जे आहे मुंबई साईडने जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर दुपारच्या दरम्यान जे आहे नाशिक, <clears throat> Mumbai, Kalyan Dombivli, Igatpuri तसेच कोकण भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला दुपारच्या सुमारामध्ये पाहायला मिळेल. तसेच उद्या चार आणि पाचच्या सुमारामध्ये जे आपल्याला मराठवाड्यामधील अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर तसेच लोणार, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, सोलापूर या भागामध्ये जे आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार आहे दु सायंकाळच्या सुमारामध्ये. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो त्यानंतर जे आपल्याला अकोला, अमरावती, जळगाव या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे रात्री सुमारामध्ये उद्याच्याला पाऊस पावसाची शक्यता राहणार आहे. तसे आपल्या इकडं खानदेश भागामध्ये पाहायचं जर म्हटलं तर उद्या आपल्या खानदेश भागामध्ये नागपूर आणि जळगाव या भागामध्ये जे आपल्याला सायंकाळ सायंकाळच्या सुमारामध्ये म्हणजे पाच ते सहाच्या दरम्यान जे आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे जळगाव, नंदुरबार आणि मालेगाव, धुळे या भागामध्ये. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जे आपला आता सध्या जे आहे एकोणतीस जून, तर एकोणतीस जून दरम्यान आपल्याला तशी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर जे आहे तीस तारखेला सुद्धा जे आपल्या राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तीस तारखेला राज्यामध्ये जे आहे उद्याच्याला जे आहे पावसाचे प्रमाण थोडे कमीच राहणार आहे. त्यानंतर एक तीस तारखेला जे आपल्या राज्यामध्ये थोडाफार जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल आणि एक तारखेच्या दरम्यान जे आहे तर एक तारखेला जे आहे राज्यामध्ये एक जुलैला जे आहे हवामान शक्यतो पावसाचा जोर कमी होण्यास सुरुवात होईल. तर एक तारखेला आपला उत्तर महाराष्ट्रातील आणि खानदेश भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच दोन तारखेलासुद्धा त्याच भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला राहील आणि तसेच मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि बीड, अहमदनगर, लातूर या भागामध्ये आपला दोन जुलैला जे आहे आपला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये राज्यामध्ये जे आपल्याला दोन जुलैपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे आणि दोन जुलैच्या नंतर जे आहे पावसाचा जोर जे आहे कमी होईल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे एक जुलै आणि दोन जुलैच्या दरम्यान जे आपला उत्तर महाराष्ट्र आणि खानदेश भागामध्ये पावसाची शक्यता जास्त राहणार आहे. आणि त्यानंतर उद्या दिनांक एकोणतीस जुलै तर उद्याच्याला फक्त जे आपल्याला उद्याच्याला सगळ्यात जास्त पावसाची शक्यता जर पाहायचं जर म्हणलं उद्याच्याला जे आहे जळगाव भागामध्ये आणि तसेच अकोला भागामध्ये आणि जे आहे छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूर भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला पावसाची शक्यता जास्त जे आहे मग जास्तच प्रमाणामध्ये राहील. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो जो हा पाऊस हा जो पाऊस पडत आहे तो हा पाऊस भाग बदलत पडत आहे. तर काही भागामध्ये चांगला होतो तर काही भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस पडतो. तसेच उद्यासुद्धा तसेच वातावरण राहणार आहे. आज जसे म्हणजे फक्त आज उद्यासुद्धा जे आपल्याला काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील शक्यतो, फक्त जे आहे काही भागामध्ये चांगला पाऊस पडेल तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो हा पाऊस फक्त दुपारच्या नंतरच आपल्याला राहणार आहे. सकाळपासून ते दुपारपर्यंत हवामान कोरडेच राहील, त्यामुळे दुपारच्या नंतरच वा वातावरणामध्ये बदल होऊन थोडाफार दुपारनंतरच्या रात्री दरम्यान आपल्या राज्यातील क भागामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तसेच आज अठ्ठावीस जून आणि आज अठ्ठावीस जून रोजी जे आपला सध्या जे आहे आज रात्रीच्याला फक्त जे आहे अकोला, अमरावती आणि परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये पा पावसाची शक्यता राहील आणि इतर जिल्ह्यामध्ये जे आपल्याला हवामान कोरडे राहील. फक्त कुठेतरी आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळू शकतो. जास्त मोठ्या प्रमाणाची पावसाची शक्यता आज आज रात्रीच्याला पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर शेतकरी मित्रांनो जे आहे असा आतापासून जे आहे आता पावसाचा जोर कमी होण्यास सुरुवात होईल आणि फक्त हा पाऊस जे आहे तीस तारखेपर्यंत आपल्याला चांगला राहील. तीस तारखेदरम्यान आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता राहील आणि त्यानंतर जे आहे एक जुलैला एक जुलैला उत्तर महाराष्ट्र आणि कोकण भाग आपलं उत्तर महाराष्ट्र आणि खानदेश भागामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो दोन जुलैसुद्धा जे आहे त्याच भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे दोन जुलैपर्यंत जे आहे राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता राहणार आहे आणि त्यानंतर तीन तारखेपासून जे आहे राज्यामध्ये हवामान खूप जे आहे हवामान कोरडे राहणार आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो पावसामध्ये काही खंड वगैरे पडणार नाही. फक्त जे आहे दोन जुलैपर्यंत पाऊस राहील आणि त्यानंतर पुन्हा एकदा सहा जुलैपासून पुन्हा एकदा जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. पुन्हा एकदा चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. फक्त जे आहे तो तीन तारखेपासून तर पाच तारखेदरम्यान जे आपला पावसाचा जोर थोडा कमी राहील, म्हणजे शक्यतो जे आहे आपल्याला फक्त हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळू शकतो तीन जुलै ते पाच दर जुलैच्या दरम्यान. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो सहा जुलैपासून जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो पावसामध्ये काय खंड वगैरे काय पडणार नाही. त्यामुळे जुलै महिन्यामध्ये सुद्धा जे आहे चांगल्या पावसाची शक्यता राहणार आहे. तर सहा सात तारखे सहा तारखे सहा जुलैला आणि सात जुलैला जे आहे मराठवाड्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्या ठिकाणी राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे पावसामध्ये काय खंड वगैरे काय पडणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणतीही चिंता करायची गरज नाही. तर राज्यामध्ये जे आहे हा फक्त जे आपला उद्यापासून उद्या आणि तीस तारखेला दरम्यान जे आपल्या राज्यातील मराठवाड्यामध्ये जे आहे मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला शक्यतो हलका ते रिमझिम पावसाची शक्यता राहणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. काही जोरदार पावसाची शक्यता दोन दिवस म्हणजे एकोणतीस आणि तीस तारखेदरम्यान आपल्याला राहणार नाही. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो आता जे आहे जवळजवळ आता मराठवाड्यामध्ये जर पाहायचं जर म्हटलं तर फक्त आता उद्या म्हणजे आजसुद्धा जे आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळाली. आणि उद्यासुद्धा जे आपल्याला पावसाचा जोर मराठवाड्यामध्ये कमी राहणार आहे आणि त्यामुळे इतर भागामध्ये सुद्धा आपल्याला उद्याच्याला शक्यतो मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार नाही, जोरदार पावसाची शक्यता राहणार नाही. फक्त अकोला, अमरावती या भागामध्ये पावसाची शक्यता जास्त राहू शकते उद्याच्याला. आणि तीस तारखेला सुद्धा जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर मध्यम स्वरूपाचा राहील. आणि एक एक जुलैला फक्त उत्तर महाराष्ट्र आणि खानदेश भागामध्ये पाऊस राहील दोन दिवस, एक जुलै आणि दोन जुलै. आणि त्यानंतर जे आहे तीन तारखेपासून ते हवामान शक्य कोल्ड राहील. तीन तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत हवामान कोल्ड राहील. आणि त्यानंतर जे आहे पाच सहा तारखेदरम्यान सहा आणि सात दरम्यान जे आहे मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो हा होता हवामान अंदाज. तर त्या तुम्हाला हवामान अंदाज आवडला असेल तर खाली चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद.